कमळी कमळी या मालिकेच्या जबरदस्त अशा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढीच धमाकेदार असा एपिसोड आपल्याला पाहायला भेटणार आहे. प्रेक्षकांनो, इकडे मात्र चक्क आता कमळीच्या सत्याचा इथे उलगडा होणार आहे. ते म्हणजे कमळीची खरी ओळख आता इकडे अन्नपूर्णाजींच्या समोर येणार आहे. ते म्हणजे चक्क आता तिच्या बड्डेच्या दिवशीच. आता हे सगळं सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. कुठेतरी अन्नपूर्णा आजीने मात्र आता तिच्या मोठ्या नातीचा वाढदिवस या निमित्ताने घरी खूप मोठी पार्टी ठेवलेली होती. पण त्याच पार्टीमध्ये चक्क आता गुरुजींनी सांगितलेलं असतं की तुमची नात या पार्टीमध्ये येणार आहे, तुमची नात तिचा वाढदिवस आहे आज, ती तुमच्या घरात आज येणार आहे. पण इकडे आजींना ओळखणं मात्र थोडंसं अवघड आहे. पण प्रेक्षकांनो, इथे मात्र गुरुजी आता त्यांच्या कलेचा म्हणजेच विद्येचा वापर करून चक्क आता कमळीची आणि या अन्नपूर्णा आजींची एकमेकींची खरी ओळख एकमेकींना करून देणार आहेत. इकडे ज्यावेळेस आता कमळी या घरची मोठी मुलगी हे समजणार आहे ना, त्यावेळेस मात्र खूप मोठा राडा होणार आहे प्रेक्षकांनो. चक्क सगळी संपत्ती आता इकडे या कमळीच्या नावावरती होणार आहे आणि अनिकाला मात्र चांगलाच डिच्चू भेटणार आहे. कारण अनिकाने जे काही प्रकार करून ठेवला आहे ना, त्यामुळे अन्नपूर्णा आजी खूप रागवलेली, तिला समजत नाही अनिकाचं नक्की काय करायचं. दिवसेंदिवस तिचं हे सगळं वाढतच चाललंय. आपण कितीही तुला सुधारण्याचा प्रयत्न करतोय पण नाही, तिला मात्र सुधारायचं नाही. आणि एकतर तिची ती आजी, आजीच्या नादी लागून मात्र पोर पूर्णपणे बिघडून चालली. आणि याचमुळे अन्नपूर्णा आजीने खूप मोठा निर्णय घेतला आहे. ते म्हणजे आता सगळी प्रॉपर्टी ज्यावेळेस इथे कमळीला आता छानपैकी तयार करून आणलेलं असतं ते म्हणजे केक कटिंगसाठी. आणि इकडे इकडे मात्र चक्क आता आजी सगळ्यांच्या समोर खूप मोठी घोषणा करणार आहेत, ती म्हणजे कमळीच्या नावावर सगळी प्रॉपर्टी करण्याचा. आता हे ऐकून तर काय रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकणारे प्रेक्षकांनो. पण आता हे सगळं गुरुजींनी कसं घडवून आणलंय आणि आजींचा कसा त्यावरती विश्वास बसलाय आणि ज्यावेळेस कमळीला समजले की आपली आजी ही म्हणजे अन्नपूर्णा आजी खरी आजी आहे, त्यावेळेस मात्र खूप पाहण्यासारखा आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड असणार आहे. आता हे सगळं कसं होणार आहे, काय घडणार आहे, हे सगळं आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. प्रेक्षकांनो, इकडे मात्र कामिनी आणि ही अनिका या दोघींनी जे प्रकार करून ठेवला आहे ना, त्यामुळे ऑलरेडी घरातलं वातावरण खूप निगेटिव्ह झालेलं आहे. आता या आजींनाही खूप धक्का बसला, या धक्क्यातून त्यांना सावरणं शक्यच नाही. आता काही करून सावरावं तर लागणारच आहे. आणि त्यातली त्यात इकडे आजींनी चक्क आता इकडे कामिनी आणि या अनिका दोघींना घराच्या बाहेर काढले. पण कामिनीने मात्र अशी काही शक्कल लढवली ना प्रेक्षकांनो, ते म्हणजे चक्क इकडे अनिकाला मात्र आपण जर जर इकडे तू जिवंतच राहणार नाहीस असं त्यांना बोललीस, तू जर त्यांना मरण्याची धमकी दिलीस ना तर त्यांच्याकडे तुला घरात घेण्या वाचून काहीच दुसरा पर्याय नसणार आहे. कारण तू या घरची एकमेव वारस असणार आहेस आणि या सगळी प्रॉपर्टीची मालकीण आहेस तू. आता हे सगळं कामिनी अनिकाच्या डोक्यात भरवती, कारण प्रेक्षकांनो इकडे ऑलरेडी या अनिकाच्या डोक्यात एवढी काही हवा गेलेली आणि त्यातली त्यात आता ही कामिनी तिला नको नको ते सांगून आणखीन जास्त तिला हवेत उडवती. इकडे अनिका म्हणत असते, हो गं ग्रॅनी आजी, खरंच म्हणजे तू सांगतेस ना ते अगदीच चुकीचं नाही, म्हणजे आपण असं करून परत घरामध्ये जाऊ शकतो ना. त्या म्हाताऱ्या आजीने आपल्याला घराच्या बाहेर काढलंय, पण बघ ते सगळं सगळं त्या कमळी टमळीमुळे झाले, त्या गावच्यामुळे. तिने जर त्या ऐनवेळी चरणला घेऊन आली नसती ना तर हे सगळं झालंच नसतं आणि आज माझी आणि रिशची दोघांचीही एंगेजमेंट झाली असती. कुठेतरी आता हा सगळं खापर मात्र या कमळीच्या डोक्यावरती पडलंय, कारण ह्या सगळ्यांना जबाबदार कमळीच आहे ना. ही जर काल अचानक अशी साखरपुड्यामध्ये टपकली नसती ना तर एवढं सगळं झालं नसतं. आता कामिनी म्हणते, अनु बेबी शांत हो, त्या कमळीला तर मी अशी सोडणार नाही. तिने काल तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा दिवस स्पॉईल केलाय ना, बघ तिला तिच्या पापाची शिक्षा तर भेटणारच आहे. पण इकडे इकडे मात्र स्वतःहून पाप करते ते म्हणजे चक्क फसवून लग्न लावायला तयार झाली होती आणि इथे इथे आता तिचं पितळ उघडं पडलंय म्हणल्याच्या नंतर काय या कमळीवर मात्र अशी काय दात खाऊ नये ना, काही करून तिला याची शिक्षा तर भेट भेटणारच आहे म्हणून अशी काय तिच्यावरती राग धरलेला आहे प्रेक्षकांनो. दुसरीकडे मात्र आता ही आजी ठरवतात म्हणजे राजन, अरे माझ्या मोठ्या नातीचा वाढदिवस आहे ना आज, म्हणजे त्यासाठी खूप छान डेकोरेशन करायचं आहे आणि त्यातली त्यात मला गुरुजींनी सांगितलं आहे की काही जरी झालं ना तरी तुमची मोठी नात लवकरच तुमच्या घरात येणार आहे आणि वाढदिवसादिवशी तुमच्या मोठ्या नातीचे पाय मात्र तुमच्या घराला लागणार आहे. इकडे गुरुजींनी सांगितलं आहे आणि मला त्यावरती पूर्ण विश्वास आहे रे माझा, त्यासाठीच सगळं घर वगैरे खूप छान डेकोरेशन कर. आणि इकडे बड्डे पार्टीसाठी प्रेक्षकांनो एवढी काही जय्यत तयारी चाललेली की नाही, खूप छान डेकोरेशन केलं आहे, सगळेच खूप छानपैकी तयार झालेले असतात. आता दुसरीकडे मात्र कमळी आणि निंगी आता कुठेतरी इकडे बड्डे पार्टी म्हणल्याच्या नंतर काय त्यांचं काम तर असणारच आहे ना, मग ते बाहेरच्या लोकांना काम देणार आहेत त्यापेक्षा आपणच ते काम केले तर, ही आयडिया मात्र कमळीच्या डोक्यात आली. आता निंगी म्हणत असते, कमळे हे आपण जे करतोय ना ते कुठेतरी तुला चुकीचं वाटत नाही का गं? पण इकडे कमळी म्हणत असते, निंगे तू कशाला एवढा विचार करतेस, आपल्याला कामाशी मतलब आहे ना, आणि आपण कुठे का काम करणार, काम करतो याच्याशी मतलब आहे ना, काम करायचे आणि आपले पैसे घ्यायचे झालं तर. आता काही करून तिला मात्र या नयनताराचे पैसे फेडायचेत ना, काही करून तिला पैसे तर मिळवायचेतच, त्यामुळे काम करणं जरुरी. आणि चक्क हिने आता या अन्नपूर्णांच्या घरी काम करायचं ठरवलंय. आता ज्यावेळेस इकडे अन्नपूर्णाला कमळीचं हे काम करणं असं समजेल ना त्यावेळेस मात्र अन्नपूर्णाला खूप मोठा धक्का बसणार आहे. अगं कमळी, तुला पैशांची एवढीच गरज होती, एवढी अडचण होती तर तू मला का नाही मागितली बरं? आणि मी तुला माझी नात मानले का नाही? आणि तू मला आजी म्हणतेस. पण इकडे कमळी मात्र स्पष्टपणे नकार देते, म्हणत असते नाही आजी, म्हणजे काही जरी झालं ना तरी मी माझ्या कष्टानेच पैसे कमवणार. असे कोणाकडून म्हणजे तुम्ही माझ्या आजीच आहात, अगदी आजीसारखे, म्हणजे तुम्ही आजीच आहेत माझ्या, पण तरीही मी अशी तुमच्याकडून पैसे नाही घेऊ शकत. इकडे अन्नपूर्णाला खूप कमळीचा अभिमान वाटतोय. एक वेळ तिला असं वाटून जातं की खरंच कमळीच तर आपली नात नसेल ना. कुठेतरी निंगी मात्र म्हणत असते, कमळे अगं आज तुझा वाढदिवस आहे आणि असं वाढदिवसाच्या दिवशी कोणी अशी कामं करतं का गं? पण इकडे कमळी मात्र निंगीला गप्प बसवते, असे गप गं तू, आणि आपल्याला आता सध्या पैशांची गरज आहे ना, त्यामुळे कोणतं काम करायचं कोणतं नाही हे आपल्या पैशांवरती अवलंबून असतं, आपल्या अडचणींवरती. जर आपल्याला अडचण असेल ना तर कोणतंही काम गपगुमान करावं, कोणत्याही कामाला नावं ठेवू नाहीत आणि कमी तर अजिबात लेखू नाही. आणि आपल्याला सध्या पैशांची गरज आहे, त्यामुळे हे काम करावंच लागणार आहे. आता प्रेक्षकांनो, दुसरीकडे मात्र राजन वगैरे खूप आनंदात असतात. आजी म्हणतात, काय रे राजन, खरंच तुला वाटतंय का म्हणजे खरंच माझी मोठी नात आजी ते घरी परत येईन? राजन म्हणतो, आई माहीत नाही, मनात एक प्रकारची हुरहुर लागून राहिली, काय होणार आहे काय नाही काहीच समजत नाही. पण खरंच त्या दोघी कुठे असतील गं? खरंच सापडतील ना? म्हणजे खरंच गुरुजी म्हणाले तसं ते आपल्या घरी आज येणार आहे का? अन्नपूर्णा म्हणते, राजन अरे माझा गुरुजींवरती पूर्ण विश्वास आहे आणि आत्तापर्यंत आत्तापर्यंत गुरुजींनी सांगितलंय आणि ते खरं झालं नाही, असं कधी झालंय का रे? नाही ना झालं, मग आत्ताही असंच होईल रे, सगळं मनासारखं होईल. आता प्रेक्षकांनो, इथे मात्र ज्यावेळेस ज्यावेळेस इकडं अन्नपूर्णाला आता सगळं इथे बड्डेची तयारी वगैरे करून झाली आणि कमळीनं मात्र अशा वेशात बघून त्यांना धक्का बसलेला. आता कमळीला त्यांनी चक्क कामावरून बाजूला केले आणि तिला छान असा ड्रेस दिलेला असतो. तिला सांगितले हे ड्रेस घाल आणि छानपैकी रेडी होऊन बाहेर ये. आता प्रेक्षकांनो, ज्यावेळेस इकडे कमळी छान रेडी झाली ना त्यावेळेस अन्नपूर्णा तिच्याकडं पाहतच राहते. असते खरंच अगदी नक्षत्रावाणी दिसतेस गं, कोणाची नजर नको लागायला. आणि आज आज माझ्या मोठ्या नातीचा बड्डे ना, त्यामुळे खूप म्हणजे खूप आनंदात आहे मी. आणि गुरुजींनी सांगितले ती कधी तुमच्या अचानक घरात येणार आहे. निंगी म्हणत असते, हो का? अहो आज कमळीचा सुद्धा वाढदिवस आहे. आता हे ऐकल्यावरती काय अन्नपूर्णाला कुठेतरी धक्काच बसलाय. म्हणजे काय आज कमळीचाही वाढदिवस आहे. अगं कमळी, मला बोलली नाहीस तू, काय गं? म्हणजे सांगी सांगायचं मला. आणि वाढदिवसाच्या दिवशी अशी कोणी कामं करतं का मला सांग बरं. इकडे आता निंगी म्हणत असते, हेच हेच आजी मी तिला कधीपासून हेच सांगत होते की तू अशी कामं करू नकोस, आज तुझाही वाढदिवस आहे की नाही. पण ती ऐकेन ती कमळी कुठली बरं, ती माझं काही ऐकून घेत नव्हती. पण शेवटी शेवटी आता तुम्हाला समजलं का नाही? आणि बघा तुम्ही समजावलं तर बरोबर समजली, पण मी किती वेळ झालं हेच सांगत होते. आता कुठेतरी राजन आणि ही अन्नपूर्णा या दोघांच्या डोक्यात मात्र क्लिक होतं, म्हणजे आज चक्क या कमळीचा वाढदिवस. इकडे गुरुजींनी सांगितलंय की तुमच्या बड्डे पार्टीमध्ये तुमची नात येणार आहे. आणि इकडे या बड्डीचं म्हणजे या कमळीचं वागणं वगैरे सगळं अगदी गौरीसारखं. कुठेतरी राजनला मात्र अगदी विश्वास व्हायला लागतो की खरंच कमळी कमळीच तर माझी मुलगी नसेल ना. पण परत त्याच्या डोक्यात येतं की ज्यावेळेस कमळीने सांगितलंय की तिचे आबा मात्र जिवंत आहेत, मग हे कसं शक्य आहे? कारण गौरीचे आबा तर वारलेत ना, मग आता कमळीचे आबा जिवंत आहे म्हणल्याच्या नंतर कमळी माझी मुलगी कशी असू शकते? कुठेतरी या आबा प्रकरणामुळे राजन आणि गौरी म्हणजे ही कमळी या दोघींच्या नात्यामध्ये उलगडा व्हायला थोडासा प्रॉब्लेम येतोय. कारण इकडे राजनचं कन्फ्युजन झालं आहे, कारण आबा गौरीचे आबा आणि कमळीचे आबा दोघी सेम असतील आणि ते जर वारले असतील, म्हणजे जर ही गौरीची मुलगी असती तर हिला आबा नसतेच ना. हे आबांबद्दल एवढं काय सांगत असते. पण प्रेक्षकांनो, इकडे कमळीला स्वतःलाच माहीत नाही की हे माझे आबा या जगामध्ये नाहीत. प्रेक्षकांनो, ह्या कमळीला मात्र माहीत होणार आहे ते म्हणजे ऋषीसोबत लग्न झाल्यावरती. त्याला खूप वेळ आहे आणखीन, तोपर्यंत मात्र ही बातमी कमळीपासून लपवून ठेवली, कारण तिच्या अभ्यासावरती काही परिणाम व्हायला नको. पण प्रेक्षकांनो, कुठेतरी कुठेतरी आता आजींना मात्र संशय आलाय की हीच हीच तर माझी नात नाही ना. आता इकडे गुरुजी म्हणत असतात, काय झालं म्हणजे खरंच मी म्हणालो तसं तुमचे नातेचे या घरात वावर चाललेला आहे, सध्या तुमची नात मात्र याच घरात आहे, पण आता नक्की कोण आहे ती, आता आपण ती कशी ओळखायची हे अन्नपूर्णाला मात्र समजत नाही. पण तरी आता कमळी अगदी माझ्या नातीसारखीच आहे ना, म्हणजे खरंच ती नात आहे की नाही यावरती मला माहीत नाही, माझा विश्वास बसत नाही. म्हणजे कारण ती माझी नात असती तर काहीतरी पुरावे असते, पण नसती तरी अगदी तिचं वागणं मात्र गौरीसारखं कसं असू शकतं बरं. आणि इथेच प्रेक्षकांनो तरी अन्नपूर्णा मात्र ठरवते आता की सगळं या केकचा मान वगैरे आता चक्क ती कमळीला देते, म्हणत असते, कमळी अगं तुझाही आज वाढदिवस आहे ना, तूच केक कट कर. आणि ते मात्र चक्क कमळीचा वाढदिवस अगदी थाटामाटात साजरा होतो. आणि नंतर काय प्रेक्षकांनो, गुरुजींकडून मात्र आता ह्या आजींना समजणार आहे की हीच तुमच्या नातीने मात्र चक्काच केक कापलेला आहे. आणि त्यावेळेस प्रेक्षकांनो सगळ्यांना धक्का बसणार आहे की खरंच खरंच म्हणजे आपली नात कमळीच आहे. आणि त्यावेळेस प्रेक्षकांनो इकडे या अन्नपूर्णा आणि राजन या दोघांच्या आनंदाला काही पारावर नाही आहे. आता दुसरीकडे मात्र चक्क अन्नपूर्णा सगळी प्रॉपर्टी आता या कमळीच्या नावावरती करणार आहे आणि त्याचमुळे अनिका आणि या कामिनी या दोघींचा मात्र खूप मोठा फुल प्लॅन असा असणार आहे. ते म्हणजे चक्क आणि का आता इथे मरण्याचं नाटक करणार आहे, जेणेकरून या अन्नपूर्णाने मात्र त्यांना घरात घेऊन त्यांची जी काय मालकी हक्क असेल, या अनिकाचा जे काय तिचा हिस्सा असेल ना, तिचं तिला देऊन टाकावा. आता यासाठी सगळं पुढे काय ड्रामा करणार आहेत, नक्की पुढे कमळीची ओळख समोर आल्यानंतर काय होणार आहे काय नाही, हे सगळं आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील.